पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याण डोंबिवली परिसरातील कुंभारखाणपाडा खाडी परिसरात गुरुवारी तहसील कार्यालयाने अवैधरित्या रेती उत्खनन करणारे दोन बार्जेस, चार संक्शन पंप अशी तीस लाखांची सामुग्री नष्ट केली. कल्याणचे तहसीलदार सचिन शेजाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार कल्याण रेती बंदर ते कुंभारखाणपाडा डोंबिवली या ठिकाणी तहसील कार्यालय कल्याण यांचे पथक बोटीच्या साहाय्याने गस्त घालत असताना खाडी पात्रात दोन बार्जेस व चार संक्शन पंपाद्वारे अनधिकृतपणे रेती उत्खनन करत असल्याचे आढळून आले. या गस्ती पथकातील मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांना पाहताक्षणी या बार्जेस व संक्शन पंपावर काम करणाऱ्या व्यक्तींनी खाडी पात्रात विरुद्ध दिशेने उड्या मारून खाडी पात्राच्या किनाऱ्याच्या दिशेने पोहून पळून गेले. हे दोन बार्जेस व चार संक्शन पंप हे अवजड असल्यामुळे खाडी पात्रातून बाहेर काढणे शक्य झाले नाही. बार्जेसच्या इंजिनमध्ये साखर व रेती टाकून इंजिन नादुरुस्त करून बार्जेसला आग लावून पेटून दिल्या आणि बार्जेस समवेत असलेल्या संक्शन पंपाला गॅस कटरने होल करून खाडी पात्राच्या मध्यभागी बुडवण्यात येऊन नष्ट करण्यात आले. नष्ट केलेल्या दोन बार्जेस, संक्शन पंपाची असे दोन्ही मिळून अंदाजे किम नष्ट केलेल्या दोन बार्जेस, संक्शन पंपाची असे दोन्ही मिळून अंदाजे किंमत एकूण रक्कम तीस लाख रकमेची साधन सामुग्री नादुरुस्त करून नष्ट करण्यात आली आहे. या कारवाईमुळे खाडी परिसरात अवैधरित्या रेती उत्खनन करणाऱ्या रेती माफियांचे धाबे दणाणले असल्याचे चित्र दिसून येत आहे.